Kolhapuraतनं एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. काठ्या आणि तलवारी घेऊन गावगुंडांची मध्यरात्री दहशत बघायला मिळाली आहे. आठ गाड्या या गावगुंडांनी फोडलेल्या आहेत. Kolhapuraतील सासणे उद्यान परिसरातली ही घटना आहे. गुंडांची दहशत सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. फोडलेल्या गाड्यांमध्ये पाच चारचाकी आणि तीन दुचाकींचा समावेश असल्याची माहिती मिळते. एका पोलीस कर्मचाऱ्याची गाडी देखील या गावगुंडानं फोडलेली आहे. गुंडांनी तरुणाच्या कानावर देखील हल्ला केला आहे. त्याला बारा टाके पडलेले आहेत. मोठी बातमी आपण बघतोय. Kolhapuraतील सासणे उद्यान परिसरातली घटना आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय काही गाड्या देखील फोडलेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. ही गुंडांची दहशत सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झालेली आहे. या फोडलेल्या गाड्यांमध्ये पाच चारचाकी आणि तीन दुचाकींचा समावेश आहे आणि एका पोलीस कर्मचाऱ्याची गाडी सुद्धा या गावगुंडानं फोडलेली आहे. Kolhapuraतील ससाणे सासणे उद्यान परिसरातली ही घटना आहे. काठ्या आणि तलवारी घेऊन गावगुंडांची मध्यरात्री दहशत बघायला मिळाली. आठ गाड्या जवळजवळ या गावगुंडांनी फोडलेल्या आणि इतकंच नव्हे तर या गुंडांनी एका तरुणाच्या कानावर देखील हल्ला केलेला आहे आणि त्यामध्ये या तरुणाला बारा टाके पडलेले आहेत. Kolhapuraत गावगुंडांचा दहशत माजवण्याचा प्रयत्न. गावगुंडांनी आतापर्यंत आठ गाड्या फोडलेल्या आहेत. तर त्यामध्ये चार चारचाकींचा समावेश होता, पाच चारचाकी आणि तीन दुचाकींचा समावेश. आणि विशेषतः यामध्ये त्यांची मजल इथपर्यंत पोहोचली की एका पोलीस कर्मचाऱ्याची सुद्धा गाडी या गावगुंडांनी फोडलेली आहे आणि सोबतच याच गुंडांनी तरुणाच्या कानावर देखील हल्ला केलाय. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विशाल, नेमकं काय घडलं?
सौरभ, नक्कीच रात्रीच्या सुमारास ही घटना जी आहे ती घडलेली आहे आणि काठ्या तलवारी घेऊन काही गावगुंडांनी ही दहशत माजवण्याचा प्रयत्न जो आहे तो केल्याचं निदर्शनास आलेला आहे. जवळपास आठ गाड्या फोडल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते. Kolhapuraतल्या सासणे उद्यान परिसरात ही घटना घडली आणि सगळी घटना जी आहे ती गुंडांची दहशत जी आहे ती सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. आणि ज्या गाड्या फोडलेल्या होत्या त्याच्यामध्ये पाच चारचाकी आहेत आणि तीन दुचाकी आहेत. या सगळ्या प्रकरणानंतर परिसरामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण देखील पाहायला मिळते. एका पोलीस कर्मचाऱ्याची गाडी देखील गाव गावगुंडांनी फोडलेली आहे. त्यामुळे प्रकरण जे आहे कुठेतरी गंभीर पाहायला मिळते. एका तरुणाच्या कानावर देखील हल्ला केलाय आणि जवळपास या तरुणाला बारा टाके पडलेले आहेत. त्यामुळे तरुण सुद्धा मोठ्या प्रमाणात जखमी जो आहे तो पाहायला मिळते. ही कुठेतरी गावगुंडाची दहशत जी आहे ती कुठेतरी वाढताना पाहायला मिळते. पोलीस जे आहेत ते नेमकं काय करतात असा एक प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळते. कारण Kolhapur शहरासारख्या ठिकाणी अशी जी घटना आहे ती घडते, त्यामुळे पोलीस यंत्रणा असेल किंवा अन्य सुरक्षा यंत्रणा यांचा याला कुठेतरी चाप नसावा अशाच पद्धत, त्यामुळे या घटना ज्या आहेत त्या घडतात. अशाच कुठेतरी तक्रारी ज्या आहेत त्या नागरिकांमधून येत आहेत. विविध ज्या सोसायटी असतात किंवा जे लोक राहत असतात त्यांच्याकडून अनेक वेळा पोलिसांना याबाबत माहिती देखील देण्यात आली, मात्र तरी देखील यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे नागरिक सुद्धा त्रस्त असल्याचं पाहायला मिळतंय. सौरभ.
निश्चितच विशाल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.